विखरणी येथील चालू असलेल्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्र इमारतीचे अतिशय निकृष्ट प्रतीचं काम सुरू असल्यामुळे विखरणीचे ग्रामस्थ सोमनाथ बबन शेलार हे गुरुवारपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या या कामाची लेखी तक्रार सोमनाथ शेलार यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांना केली, परंतु शा प्रशासनाने याबाबत कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, तसेच उडवाउडवीची उत्तरं दिली. संबंधित सुरू असलेले हे काम अशाच प्रकारे सुरू राहावे असे का? यामागे काही राजकीय लोकांचा दबाव असल्याचं सोमनाथ शेलार यांनी सांगितलंय. विखरणी येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र इमारतीचे हे बोगस निकृष्ट दर्जाचं काम पाडून पुन्हा नवीन उत्कृष्ट दर्जाचं काम सुरू करावे अशी मागणी सोमनाथ शेलार यांनी केली आहे. जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील असं ग्रामस्थ शेलार यांनी सांगितलंय. या उपोषणाला ग्रामस्थांनी पाठिंबा दिलाय. आज महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी माजी आमदार कल्याणराव पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे, तालुका प्रमुख शिवा सुराशे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजय बनकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका प्रमुख विठ्ठलराव शेलार आदींसह पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. अधिकाऱ्यांनी या कामाची सखोल चौकशी करून उपोषणकर्त्यांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आज विखरणी येथे आमचे सहकारी सोमनाथ दादा शेलार हे विखरणी गावामध्ये अमरण उपोषणासाठी बसले आणि त्यांच्या व्यथा समजून घेण्यासाठी आज त्यांना भेट देण्यासाठी माजी आमदार आदरणीय कल्याणबापू पाटील, त्याचप्रमाणे या गटाचे जिल्हा परिषद सदस्य व सभापती आदरणीय संजयभाऊ बनकर, ज्येष्ठ नेते आदरणीय विठ्ठलांना.